हा, शांत बसा. हा, शांत राहा जरा. भंतेजी बसलेले आहेत, नंतर फोटो वगैरे करा.
या ठिकाणी आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर यांच्या हस्ते ज्यांच्यासाठी आजचा हा सन्मानाचा कार्यक्रम होता, पूज्य भंन्ते संघकीर्ती माहास्थविर यांना चीवरदान आणि परिष्कारदान आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर यांच्या वतीने करण्यात येत आहे. मी आदरणीय आमच्या समता सैनिक रेखाताई ठेंगे आणि सिद्धार्थ धाइंजे साहेब यांना विनंती करतो, कृपया त्यांनी इथे यायचं आहे. बारुस्कर साहेब चीवर घेऊन या. रेखाताई ठेंगे आणि परिवार, सिद्धार्थ धाइंजे साहेब आणि परिवार, आमच्या समता सैनिक दल.
आज ही अत्यंत ऐतिहासिक अशी धम्म परिषद आहे, कारण या धम्म परिषदेला आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी संबोधित केलेलं आहे. आणि आजचं ऐतिहासिक महत्व म्हणजे पूज्य भंन्ते संघकीर्ती महास्थवीरांना भीमराव सर या ठिकाणी सन्मानित करत आहेत. आपण सर्वजण साधुकार देऊया. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, असं कोणीतरी म्हटलं होतं. लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. आणि आजची ऐतिहासिक धम्म परिषद आहे, भीमराव सर सुद्धा आपल्याला काही महत्वाचं मार्गदर्शन करून गेलेले आहे आपल्या भविष्यासाठी, आपल्या महाबोधीसाठी. तर त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. 3 वेळा आपण सर्वांनी जय भीम म्हणायचं आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. पूज्य भंन्ते संघकीर्ती महास्थवीरांचा सन्मान. पूज्य भंन्ते एन आनंद महास्थवीर या ठिकाणी बुद्धगयेचं अत्यंत सुंदर आणि महाबोधीची एक आठवण म्हणून हे पवित्र भगवान बुद्धांच्या मूर्तीवरील चिवर या ठिकाणी पूज्य भंतेंना सन्मान रूप म्हणून देत आहे.
साधू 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 साधू.
साधू हा क्षण सगळ्यांनी नजरेत सामावण्यासारखा आहे. आपल्या जीवनातला अत्यंत अमूल्य असा क्षण आहे.
पूजाच पूजनीयानं एतं मंगल उत्तमं.
या कार्यक्रमासाठी हे जो राहुल लोक जे आहे हे लोक मला निमंत्रण दिले आणि खास करून हे संघपाल माझ्या जीवनामध्ये प्रपंचामध्ये लास्ट शिष्य आहे
साधू साधू साधू.
आणि हे धम्माच्या कार्य करतील, आमचे काम पुढे नेईल. आणि या सर्व भिक्खू संघांना म्हणतो की शिबिरामध्येच जन्माच घ्या, शिबिरामध्येच मरा, हे चांगलं जीवन आहे. साथ
अनुमोदामी अनुमोदामी अनुमोदामी. साधू साधू साधू. एका त्यागमूर्तीने दुसऱ्या त्यागमूर्तीचा सन्मान केला, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य हे काषाय वस्त्र अंगावर धारण करून अरहंत ध्वजा फडकवत राहिले, अशी एक त्यागमूर्ती दुसऱ्या त्यागमूर्तीचा सन्मान या ठिकाणी करत आहे.
मराठीतून मी 5 पुस्तक लिहिले, फ्री ऑफ चार्ज वाटप केले. आता माझ्याकडे पैसे नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर ते प्रिंट करा, फ्री ऑफ चार्ज वाटप करा. आणि याच्यामध्ये तुमच्या आचारसंहिता आहे, गृहस्थांचे तुमचा विनय आहे, भिक्खू संघाचा विनय, तसं तुमचा पण विनय आहे, कसं राहायचं, बरोबर आहे. आणि you R responsible म्हणजे आपणच जबाबदार. 5-6 पुस्तक आहे ते तुम्ही लोक छापून द्या, मला द्या, द्या, वाटप करा, फ्री ऑफ चार्ज, सबका मंगल हो.
कृपया सर्वांनी उभं राहायचं आहे. भंते निघत आहे. पूज्य भंते आनंद महाथेरो. कृपया सर्वांनी आता खाली बसून घ्यायचं आहे आणि शांततेने सहकार्य करायचं आहे.
धम्म उपासक उपासिकांना विनंती आहे की शांततेचं सहकार्य करावं.
हॅलो, या ठिकाणी कंबोडिया देशातून आलेले पूज्य भंते यांचं स्वागत.
Hello check check, hello check, set करा. Hello check, hello check check. आई नंतर नंतर या, आई नंतर या, प्रवचन देऊ द्या. Hello check check check, hello check, hello check, good, hello hello check.
नुकतंच आपल्याला करुणाक भंतेजींनी जे काम हाती घेतलेले आहे ते धम्माच्या कार्यासाठी सांगितलेलं आहे. गुरु भंतेजीचे शिष्य यश भंतेजी यांनी बुलढाण्यामध्ये खूप सुंदरशी जमीन घेऊन बुद्धारश्मी नावाचं जे भिक्षू ट्रेनिंग सेंटर विशेष रूपाने बुद्धविहार निर्माण कार्य हाती घेतलेलं आहे. त्या ठिकाणाहून बुद्ध शासनासाठी भिक्षू निर्माण होणार आहे आणि ते भिक्षू भारत बौद्धमय करण्यासाठी काम करणार आहेत. त्यासाठी सगळ्यांनी एकदा साधुकार द्या आणि त्या विहाराच्या कामासाठी सगळेजण जुटून राहा. गुरु भंतेजींनी मला भगवंताच्या धातू दिलेल्या आहेत, बुद्धाच्या धातू दिलेल्या आहेत, 5 अरहंताच्या धातू दिलेल्या आहेत. मी आपल्या एक एक रुपया दानातून 7.5 एकर जमीन औरंगाबादच्या रोडवर विकत घेतलेली आहे. तिथं भगवान बुद्धाच्या धातूवर भारतामध्ये प्रथमतः गुरुजीच्या नंतर महास्तूप निर्माण होत आहे 3 करोड रुपयाचा. आपण सगळ्यांनी अवश्य त्या कामासाठी सर्वतोपरी मदत करून एकदा का होत नाही वीट रेती सिमेंट तिथं सेवा करण्यासाठी आपण यावं औरंगाबादला आणि निश्चित स्वरूपात भगवान बुद्धाच्या धातू डोळ्याने पाहाव्या आणि तेही पुण्यकर्म आपण करावं. म्हणून सर्वांनी एकदा साधुकार देऊन भारत बौद्धमय करण्यासाठी बाबासाहेबांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी मदत करा. साधुकार द्या सगळे. मी उपवास पालन करण्यासाठी दरवर्षी कॅलेंडर काढतो. याही वर्षी कॅलेंडर काढलेले आहेत, कमी आहेत. मला उद्या श्रीलंकेला जायचं आहे एक सहल घेऊन, म्हणून जास्त नाही, एक 50-100 कॅलेंडर आणलेले खाली आहेत. त्याच्यामध्ये अष्टशील उपवास कसं पालन करायचं आणि बौद्धांचं शुद्ध स्वरूपातलं कॅलेंडर ज्ञान सत्य शोधक नावाचं ज्यांना लागलं त्यांनी नंतर घेता येतं. ही महत्वाची सूचना. 2012ला मी भारतातलं सर्वात मोठं संघदान केलं होतं, 500 भिक्षूला बोलवलं होतं. त्या कार्यक्रमात.